राज्य सहकारी बँकेनं मच्छीमारांसाठी तब्बल एक हजार कोटी रुपयांची विशेष आर्थिक तरतूद जाहीर केली आहे ही घोषणा मुंबईत झालेल्या उच्चस्तरीय बैठकीत करण्यात आली या बैठकीला मत्स्य विकास मंत्री नितेश राणे सचिव डॉक्टर रामास्वामी मत्स्य आयुक्त किशोर तावडे राज्य सहकारी बँकेचे प्रशासक विद्याधर अनास्कर व्यवस्थापकीय संचालक दिलीप दिघे तसंच सिंधुदुर्ग जिल्हा बँकेचे अध्यक्ष मनीष दळवी यांच्यासह विविध वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते मच्छिमारांना आधुनिक बोटी मच्छिमारीसाठी लागणारी अवजारं कोल्ड स्टोरेज जाळी यासाठी आर्थिक मदत आवश्यक असल्याचं मंत्री राणे यांनी यावेळी स्पष्ट केलं त्यांनी राज्य आणि जिल्हा सहकारी बँकांना या संदर्भात योजनात्मक कर्ज पुरवठा करण्याच्या सूचनाही दिल्या याच बैठकीत महिला मच्छीमारांसाठी स्वतंत्र योजना राबवण्यावरही विशेष भर देण्यात आला राज्य सहकारी बँकेचे प्रशासक अनास्कर यांनी देखील मच्छीमार समाजाला हो संपूर्ण सहकार्य करण्याचं आश्वासन दिलं असून पुरवठा केला जाईल असं त्यांनी यावेळी स्पष्ट केलं आज एक अजून एक आनंदाची बातमी आपल्या सगळ्यांसाठी आम्ही घेऊन येतो आहोत आमच्या महायुतीच्या सरकारच्या पहिल्या शंभर दिवसाच्या कार्यकाळामध्ये आदरणीय देवेंद्र फडणवीस नेतृत्वाखाली आम्ही एक ऐतिहासिक निर्णय म्हणजे मत्स्य व्यवसायाला कृषीचा दर्जा घे देणं हा निर्णय आमच्या सरकारने घेतला आता पुढचा टप्पा म्हणून आजच राज्य सहकारी बँकेचे अध्यक्ष माननीय बाळासाहेब अनसकरजींबरोबर आमची विस्तृत चर्चा झाली आणि त्या चर्चेमध्ये त्यांनी महत्त्वपूर्ण घोषणा केली की मच्छीमारांच्या विविध योजनांसाठी आणि त्यांच्या उन्नतीसाठी त्यांना आर्थिक सक्षम करण्यासाठी हजार कोटीची तरतूद हे त्यांनी राज्य सहकारी बँकेच्या माध्यमातून आज केलेली आहे त्याची अधिकृत घोषणाही केलेली आहे ह्या तरतुदीमुळे ज्या महत्त्वाच्या योजना आम्ही मच्छीमारांच्या आर्थिक समृद्धीसाठी आणू पाहतो आहे ह्या हजार कोटीच्या तरतुदीमुळे त्यांना निश्चित पद्धतीने मोठं बळ मिळणार आहे आणि मच्छीमारांच्या उन्नती आणि उत्कर्षासाठी निश्चित पद्धतीने मोठा हातभार लावणार आहे